नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट कुकरमध्ये मस्त अशी मसालेदार चिकन ग्रेव्ही बघणार आहोत. अगदी ढाबा रेस्टॉरंट स्टाईल अशी ही आपली रेसिपी आहे. बनवायला रेसिपी एकदम साधी, सोपी आणि सिंपल आहे. अगदी घरच्या घरी साहित्यामध्येच आणि मसाल्यांमध्येच मस्त अशी आपली रेसिपी बनणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथे मी बोनलेस आणि हड्डीचं चिकन असं दोन्ही मिक्स चिकन घेतलेलं आहे. हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे मी अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. 2 ते 3 बारीक चॉप करून कांदे घेतलेले आहेत. 2 बारीक चिरून टोमॅटो घेतलेले आहेत. साईडला मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. त्यामध्ये तेल टाकून जिरं छान तडतडून घेणार आहे. जिरं छान तडतडल्यानंतर कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि एक तेजपत्ता टाकून मीडियम गॅसवर छान असं हे परतून घेणार आहे. एक 2 ते 3 मिनटं सोनेरी ब्राऊन कलर येईपर्यंत अद्रक लसूण आणि कांद्याला हे आपण परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय एक 2 ते 3 मिनटं हे छान असं परतून घेतलेलं आहे. कलर देखील चेंज झालेला आहे. नंतर याच्यामध्ये 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, ती टोमॅटो टाकून घेणार आहे. टोमॅटो देखील कांदा अद्रक लसूण बरोबर मी परतून घेणार आहे. टोमॅटो इथे मेल्ट झालेले आहेत, 1-2 मिनटं परतून घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये हळद, chicken masala, लाल मिरची पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला असे हे मसाले टाकून हे मसाले देखील मी या तेलावर कांद्यावर परतून घेणार आहे. 1-2 मिनटं हे मसाले आपण परतून घ्यायचे आहेत. 1-2 मिनटं झाल्यानंतर हे मसाले तेल सोडू लागतात. तुम्ही इथे पाहू शकता मसाल्यांना छान तेल सुटू लागल्यानंतर याच्यामध्ये धुवून घेतलेलं जे चिकन आहे चिकन घालून घ्यायचं आहे. चिकन ही या मसाल्यांबरोबर आपण वर खाली करून छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे जे मसाले आहेत ते चिकनला व्यवस्थित असे लागले जातात. तुम्ही इथे पाहू शकता 1-2 मिनटं हे चिकन मी मसाल्यांमध्ये परतून घेतलेलं आहे. मसाले सर्व चिकनला लागलेले देखील आहेत. आता याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मी दही टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. तुम्ही जर अगोदर मॅरिनेट करणार असला तर तसं केलं तरी चालेल किंवा असं डायरेक्ट केलं तरीही चालू शकतं. तर मी इथे डायरेक्ट दही टाकून घेतलेलं आहे मसाल्यांमध्येच. छान असं सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर वरून गरम पाणी टाकून देणार आहे. पाणी टाकताना अगदी कमीच टाकायचं आहे, कारण आपण ग्रेव्ही बनवणार आहोत, पातळ रस्सा बनवणार नाही, त्यामुळे पाणी अगदी कमीच टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर सर्व वर खाली करून मिक्स करून कोथिंबीर घालून द्यायची आहे. झाकण लावून मीडियम गॅसवर 1-2 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. 1-2 शिट्ट्या आपण काढून घेतलेल्या आहेत. कुकर व्यवस्थित असा थंड देखील झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकताय भाजीला मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. अगदी ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल आपली ही भाजी दिसत आहे. मस्त असा आपला हा चिकन मसालेदार ग्रेव्ही तयार झालेली आहे. इथे तुम्ही इथे एकदा चेक करून घ्यायचं आहे आपलं चिकन शिजलं आहे का, तर 2 शिट्ट्यामध्ये चिकन व्यवस्थित असं शिजलेलं आहे. वरून छान अशी परत एकदा कोथिंबीर घालून द्यायची आहे. भाजीला छान असं मस्त टेक्स्चर आलेलं आहे. ग्रेव्ही देखील आपली मस्त अशी थिक बनलेली आहे.
एका सर्विंग प्लेटमध्ये ही भाजी मी सर्व करून घेत आहे. गरम गरम चपातीबरोबर, भाकरीबरोबर, नानबरोबर किंवा राईसबरोबर ही भाजी भन्नाट अशी लागते. भाजी छान दिसण्यासाठी मस्त अशी गार्निश करून घ्यायची आहे कोथिंबीर टाकून. तर इथे आपला मस्त असा चिकन मसाला तयार झालेला आहे. रेसिपी बनवायला एकदम साधी, सोपी, सिंपल आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.